अमरावती येथील प्रसिद्ध आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ डॉक्टर पंकज कावरे यांनी चोवीस वर्षाच्या यशस्वी वाटचालीत कावरे आयुर्वेद व पंचकर्म हॉस्पिटलच्या माध्यमातून हजारो रुग्णांना रोगमुक्त केले आहे. वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण, शिरोधारा आदी आयुर्वेदिक पंचकर्म उपचार पद्धती अमरावती जिल्ह्यातील रुग्णांसाठी उपलब्ध करून दिली आहे. कुठल्याही प्रकारच्या आजारावर हमखास उपचाराची हमी म्हणजेच कावरे आयुर्वेद व पंचकर्म हॉस्पिटल. इतक्या वर्षाच्या प्रवासात त्यांची ख्याती इतकी वाढली की फक्त अमरावतीच नाही तर इतर जिल्ह्यातील रुग्ण मोठ्या विश्वासाने डॉक्टर पंकज कावरे यांच्याकडून उपचार घेत आहेत. प्रत्येक रुग्णांवर उपचार करताना त्याचा आजार मुळासकट कसा दूर करता येईल याकडे विशेष लक्ष दिले जाते. त्यामुळेच त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र स्तरावरील पंचकर्म योगी पुरस्काराने तसेच इतर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. चला तर मग आज आपण आयुर्वेद व पंचकर्म याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ डॉक्टर पंकज कावरे यांच्याकडून.
नमस्कार, मी वैद्य पंकज कावरे. मागील तेवीस वर्षांपासून कावरे आयुर्वेद पंचकर्म रुग्णालय, गाडगेनगर, अमरावती येथे आयुर्वेद व पंचकर्माद्वारे मी रुग्णसेवा करीत आहे. सर्वसामान्यपणे जुने विकार, जुने आजार किंवा क्रोनिक आजार जसे वातरोग, अस्थमा, वंध्यत्व, केसांचे विकार, मलावष्टंभ, पोटांचे विकार, कुठल्याही आजारावर आयुर्वेदिक चिकित्सा करताना असा सर्वसामान्य जनतेचा समज असतो की आयुर्वेदिक औषधी खूप उशिराने काम करतात, वेळ घेते. परंतु जर तुम्ही आयुर्वेदिक औषधीसोबत जर पंचकर्म केलं तर हे हे आजार यां यांच्यामध्ये रिझल्ट्स खूप लवकर येतात, लवकर फास्ट मिळतात आणि हे आजार लवकर आटोक्यात येतात व मुळापासून दुरुस्त व्हायला मदत होते आणि यांचा रिलॅप्स वारंवार यांचे पुन्हा पुन्हा होण्याची फ्रिक्वेन्सीसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी होते. मी पंचकर्म तज्ज्ञ म्हणून काम करत आहो. पंचकर्म योगी पुरस्कार हा महाराष्ट्र लेवलचा मला मिळालेला आहे. मागील अनेक वर्षांपासून माझ्याकडे जवळपास साडेतीन हजारपेक्षा जास्त वमन चिकित्सा झालेल्या आहेत. हजारो रुग्णांना, पन्नास हजारपेक्षा जास्त रुग्णांना बस्ती चिकित्सा आमच्याकडे झालेल्या आहेत. दोन हजारपेक्षा जास्त रुग्णांच्या विरेचन चिकित्सा, शिरोधारा, हजारो शिरोधारा व अशा अनेक चिकित्सा आमच्या इथे सुरू असतात. पंचकर्म म्हणजे काय, तर पंचकर्म म्हणजे मुळापासूनच आजाराची चिकित्सा करायची. आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात, वात, पित्त, कफ, आणि तिन्ही दोष बॅलन्स असले तर आपण निरोगी असतो आणि यातला एखादा दोष वाढला की आपल्याला त्या त्या अनुषंगाने तो जो आजार होत असतो. तसं आणि निसर्गाच्या ऋतूप्रमाणे सुद्धा हे आजार, हे दोष आपल्या शरीरात वाढत असतात. जसं पावसाळ्यामध्ये, वर्षा ऋतूमध्ये वात वाढत असतो वातावरणातला आणि त्यामुळे आपल्या शरीरातला वात वाढत असतो आणि त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपल्याला जॉईंट पेन, कंबर दुखणे, गुडघे दुखणे, सर्वांग दुखणे, अकडणे हे आजार जास्त प्रमाणात दिसतात.
मग अशा अशा आजारांना आम्ही वातदोषाला काढण्याकरता बस्ती चिकित्सा मोठ्या प्रमाणात काम करते. कफदोषाला काढण्याकरता जो कफ वसंत ऋतूमध्ये वाढतो तेव्हा वमन नावाची चिकित्सा खूप चांगल्या पद्धतीने काम करते. शरीर ऋतूमध्ये पित्त वाढते, शरीर शरीराचा दाह होतो, शरीरातील पित्त वाढते, त्याच्याकरता विरेचन चिकित्सा खूप चांगल्या प्रमाणात काम प्रमाणात काम करते. आणि हे चिकित्सा करत असताना ह्या ह्या चिकित्सा केल्यामुळे मग हा मुळापासूनच हे दोष कमी होतात आणि त्यामुळे आपल्याला औषधी चिकित्सा ही कमी वेळ घ्यावी लागते आणि चांगल्या पद्धतीने याचे फायदे होतात. सध्या पावसाळा सुरू आहे, वातावरणातील वात दोष वाढलेला आहे, त्यामुळे शरीरातील वात दोष वाढलेला आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेना वात रोगाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसून येतो. गुडघेदुखी, कंबरदुखी, स्पायनल कॉर्डचे आजार, स्लिप डिस्क, कॉर्ड कॉम्प्रेशन, त्यानंतर सर्वांग दुखणे, हातापायात मुंग्या येणे, या व अशा अनेक प्रकारच्या चिकित्सा आजारांकरिता आम्ही बस्ती चिकित्सा शिबिर, यावर बस्ती चिकित्सा ही पंचकर्म चिकित्सा खूप चांगली काम करते आणि त्यानिमित्ताने मग आम्ही बस्ती चिकित्सा शिबिर आयोजित करत असतो. हे यावर्षीचं तेवीसवं वर्ष आहे बस्ती चिकित्सा शिबिर आयोजित करायचं. यामध्ये आम्ही तपासणी शुल्क निःशुल्क असते, फ्री तपासणी असते आणि ज्या लो त्यांना डायग्नोज करून जर बस्ती चिकित्सा करायची त्यांना गरज असेल त्या रुग्णांना, तर आपण त्यांना बस्ती चिकित्सा करून घेतो. जी शास्त्रशुद्ध पद्धतीने आठ ट्रीटमेंटचा कोर्स, सोळा ट्रीटमेंटचा कोर्स किंवा चोवीस ट्रीटमेंटचा कोर्स असतो हा. त्यामध्ये सर्वांग स्नेहन म्हणजे होल बॉडीचा मसाज, सर्वांग स्वेदन म्हणजे पूर्ण स्टीमबाथ आणि त्यानंतर बस्ती चिकित्सा, असा हा असा हा जवळपास सव्वा ते दीड तास चालणारी ही ट्रीटमेंट असते. आणि ही ट्रीटमेंट केल्यानंतर यावेळेस ही ट्रीटमेंट विशेष तत्वाने करायला पाहिजे पावसाळ्यामध्ये, तर त्यामुळे आम्ही याचा हा प्रचार होण्याच्या दृष्टीने सुद्धा रुग्णांना आम्ही याच्यामध्ये ट्वेंटी फाय पर्सेंट पूर्ण चिकित्सेमध्ये ऑफ पण देत आहोत, म्हणजे तपासणी निःशुल्क आणि बस्ती चिकित्सेच्या संपूर्ण कोर्सवर पंचवीस पर्सेंट ऑफ. याच्यामागचा उद्देश असा आहे की ही चिकित्सा निरोगी लोकांना सुद्धा करता येते, निरोगी व्यक्तींना पण करता येते, त्यांनी अजून निरोगी राहावं याकरिता, आणि ज्यांना आजार आहे त्यांच्याकरिता ही ट्रीटमेंट विशेष करून यावेळेस केली तर अजून चांगली फायद्याची असते. तर या निमित्ताने पंच पंचकर्माचा प्रसार होतो, प्रचार होतो, लोकांना बस्ती चिकित्सा काय असते ती माहीत होते आणि त्यांना गरज असेल तर त्यांची बस्ती चिकित्सा सुद्धा कमी अल्प दरामध्ये व्हायला मदत होते. अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस नावाचा म्हणजे जो आपला फिमरचा बॉल जॉईंट असतो, कमरेच्या ठिकाणचा बॉल जॉईंट, त्याचं फिमर हेड हे नेक्रोसिस होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. कोरोनामध्ये लोकांनी रुग्ण काही लोक ॲडमिट झाले होते, त्यांना जी ट्रीटमेंट दिली गेली त्याचा तो साईड इफेक्ट म्हणून हे मोठ्या प्रमाणात हे प्रमाण वाढलेलं दिसत आहे. जे सुरुवातीला आम्हाला महिन्यातून एखादा पेशंट पाहायला मिळायचा तो आता जनरली डेली डेली म्हणा किंवा आठवड्यातून तीन ते चार पेशंट आम्ही हे अव्हॅस्क्युलर नेक्रोसिसचे बघत आहोत. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर त्यामध्ये सुद्धा होल बॉडी मसाज, स्टीमबाथ आणि बस्ती चिकित्सा, तसेच तिथे षष्टिक पिंडस्वेद, नाडीस्वेद, कटिबस्ती ह्या चिकित्सांच्याद्वारे ह्या या बॉल जॉईंटवर सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करून त्यांचं ग्रेड थ्री असेल तर ग्रेड टू, ग्रेड टू असेल तर ग्रेड वनवर त्याला आणता येते आणि त्यांचं ऑपरेशन आपल्याला टाळता येते किंवा त्यांना निरोगी करता येते. ह्या सगळ्या पद्धतीने सर्वांना माझं या निमित्तानं असं आव्हान आहे की सर्वांनी आयुर्वेद पंचकर्माची ही जी बस्ती चिकित्सा आहे ही या यासोबतच वंध्यत्वावर चांगली काम करते, पचनाच्या शक्ती पचनाचे कंप्लेंट्स असतील त्यावर चांगली काम करते, वेट लॉससाठी काम करते, मनाचे आजार असतील, झोप येत नसेल, चिडचिड होत असेल त्यावरही ट्रीटमेंट काम करते. वात, कारण वात वाढला, वात अनेक प्रकारे वाढतो आणि वाताशी रिलेटेड एव्हरीथिंग एव्हरीवेअर, फक्त जॉईंटशी नाही तर पूर्ण शरीरामधल्या याच्यावर ही ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने काम करते. माझं या निमित्तानं सर्वांना आव्हान आहे की आपण निःशुल्क तपासणी आहे, सर्वांनी कावरे आयुर्वेद पंचकर्म हॉस्पिटल गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटच्या समोर गव्हर्नमेंट गाडगेनगर अमरावती येथे रुग्ण तपासणीसाठी करता यावे. आणि त्यानंतर जर तुम्हाला पंचकर्म करायचं असेल किंवा गरज असेल तर आपण ते काही सवलतीच्या दरामध्ये आपलं पंचकर्म पण होऊन जाईल.
नमस्कार, माझे नाव रेखा सांगे आहे. मला दोन हजार सातमध्ये गुडघ्यांचा खूप त्रास होता. त्यावेळेस मी डॉक्टर पंकज कावरे सरांकडे आले. त्यांनी माझ्यावर ट्रीटमेंट वगैरे केली आणि मला पुष्कळ आराम पडला आहे. त्यांनीच मला चालायला शिकवलं आणि आज मी आता व्यवस्थित चालू शकते. सगळं आनंदी आहे मी आज. कावरे सरांचे धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव पुरुषोत्तम केशवराव खोब्रागडे, राहणार विलासनगर, अमरावती. मला पोटदुखीचा त्रास जवळजवळ चाळीस वर्षापासून होता. मी ऑपरेशनसुद्धा केलेलं आहे, पण मला तो फायदा झाला नाही. मला माहीत पडलं डॉक्टर कावरे साहेब गाडगेनगरमध्ये आहात. त्यांची मी ट्रीटमेंट चालू केली आणि मला त्यांच्यापासून पुष्कळ पुष्कळ फायदा आहे. माझी पोटदुखी पण आता बंद झाली आहे आणि मी डॉक्टर कावरे साहेबांना फार फार धन्यवाद देतो. त्यांचा मी आभारी आहे.